मदद कर रहे हैं.
उत्तरकाशीत धराली परिसरात आलेल्या पुरामुळे अडकलेले महाराष्ट्रातले एकावन्न पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं दिली आहे. यात नांदेड जिल्ह्यातल्या अकरा आणि इतर जिल्ह्यातल्या चाळीस पर्यटकांचा समावेश आहे. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या पर्यटकांना आवश्यक मदत करण्यासाठी राज्य शासन सातत्यानं पर्यटकांशी संपर्क साधतोय. राज्यातील जिल्हा प्रशासनाला आवश्यक त्या सूचनाही दिल्या आहेत. पर्यटकांच्या माहितीसाठी राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं मदत क्रमांक जारी केला असून तो पुढीलप्रमाणे आहे: त्र्याण्णव एकवीस अठ्ठावन्न एकाहत्तर आणि त्रेचाळीस. ढगफुटीच्या घटनेमुळे अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना राज्यात सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. उत्तराखंड राज्याचे सचिव दिलीप जवळकर, पोलीस महानिरीक्षक निलेश भरणे यांच्याशी संपर्क साधून महाराष्ट्रातील पर्यटकांना तातडीनं आवश्यक ती मदत पुरवण्याची विनंती त्यांनी केली आहे. प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे घरी परत आणण्यासाठी प्राधान्य आहे. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या पर्यटक भाविकांच्या नातेवाईकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहनही त्यांनी केलं. धराली इथं अडकलेल्या काही जणांची सुटका करून त्यांना मातली इथं आणण्यात आलं. यात जळगावमधल्या काही जणांचा समावेश आहे.
वहाँ पर मतलब इतना डर लगा मुझे, बट गांव वाले ने इतना सपोर्ट किया, वो मतलब हमें बताया कि कि ऐसा नहीं होता है और आर्मी वाले को देखकर हमें भी थोड़ी हिम्मत आई.
वहाँ पे रास्ता बंद हो गया था तो फिर हेली से रेस्क्यू किया, ऐसा है. ये सब फोर्स ने पूरी हेल्प की और सब हम लोग सब निकल गए वहाँ से.
हवामान. मुंबई शहरासह उपनगरात सकाळपासून पावसाची संततधार.